HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज।
मालेगाव महापालिका अंतर्गत महिला स्वयंसहाय्यता बचत गटाचे विक्री प्रदर्शन, मनपातर्फे शहरवासियांना आग्रहाचे आमंत्रण. मालेगाव शहरातील तमाम नागरिकांना कळवण्यात येते की महापालिका आयुक्त तथा प्रशासक, मालेगाव महानगरपालिका यांच्या मार्गदर्शनानुसार दीनदयाळ अंत्योदय योजना, राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानांतर्गत असलेल्या स्वयंसहाय्यता बचत गटाद्वारे विविध उत्पादनांची निर्मिती केली जाते. विविध वस्तूंचे उत्पादन करत असलेल्या गटांना उपजीविकेच्या संधी मिळवून देण्याच्या दृष्टीने महानगरपालिका स्तरावर विक्री प्रदर्शन आयोजित करण्यात येत आहे. याबद्दल हॅलो मालेगावशी बोलताना मनपा अतिरिक्त आयुक्त नूतन खाडे यांनी सांगितले.
नमस्कार, मी नूतन खाडे, अतिरिक्त आयुक्त, मालेगाव महानगरपालिका. सध्या मालेगाव महानगरपालिका दीनदयाळ अंत्योदय योजना, NULM विभाग आणि महिला व बालकल्याण विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आपण मालेगाव महानगरपालिका एरियामध्ये स्वयंसहायता महिला बचत गट उत्पादन विक्री प्रदर्शन कार्यक्रम नियोजित केला आहे. तरी हा कार्यक्रम उद्या संध्याकाळी 4 वाजता, म्हणजे दिनांक 26/2/2025 ते 28/2/2025 या कालावधीत आयोजित करण्यात आलेला आहे. हा कार्यक्रम MSG college, police parade मैदान, मालेगाव येथे आयोजित आहे. तरी सर्व महिला बचत गट व इतर बचत गट यांनी यामध्ये उत्स्फूर्तपणे प्रतिसाद द्यावा. आणि या कार्यक्रमाचा उद्देश हा बेसिकली हा आहे की लोकांना त्यांच्या प्रॉडक्टसाठी मार्केट उपलब्ध करून देणे, त्यांना स्वयंरोजगारासाठी उत्तेजित करणे, या व्यतिरिक्त त्यांना एक ॲडव्हर्टायझिंग प्लॅटफॉर्म उभा करून देणे, हा मालेगाव महानगरपालिकेतर्फे या कार्यक्रमासाठी नियोजित हेतू आहे.
यासाठी मालेगाव शहरातील सर्व स्वयंसहाय्यता बचत गटांद्वारे विविध उत्पादन व सेवा, बँक, शासकीय योजना, खाजगी आस्थापना, बिल्डर्स, कार डीलर्स, लहान मोठे व्यावसायिक सहभागी होऊ शकतात.
सदर कार्यक्रमामध्ये महानगरपालिकेतर्फे चालवण्यात येणारे सर्व महिला बचत गट तसेच इतर बचत गट, बँका व महानगरपालिकेतर्फे व इतर शासकीय डिपार्टमेंटतर्फे देण्यात येणाऱ्या सर्व योजना यांची माहिती घेणे, या व्यतिरिक्त बिल्डर्स, कार डीलर्स किंवा आदी बिझनेसेस जे आहेत महानगरपालिका क्षेत्रामध्ये चालू असतात, तर त्याबद्दल अवेअरनेस म्हणून एक माहिती देणे हा आमचा हेतू आहे. तरी सर्वांनी याचा पुरेपूर फायदा घ्यावा.
यासाठी महानगरपालिका यांच्या मार्फत सर्व नागरिकांना, सामाजिक संस्था, संघटना, सामाजिक कार्यकर्ते, महिला सर्व घटकांना विक्री प्रदर्शन कार्यक्रमात येण्याचे आवाहन मनपा अतिरिक्त आयुक्त नूतन खाडे यांनी केले आहे.
तरी सर्व महिलांनी व इतर सर्व नागरिकांनी या कार्यक्रमामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन याचा लाभ घ्यावा अशी सर्वांना नम्रतेची विनंती.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज।